नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, म्हणजेच आपला विश्वासू लेजंड शेतकरी संपूर्ण देशातील विदेशातील संपूर्ण माहिती सांगणार आहे, जेणेकरून आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा बाजार भाव कसा सांगणार आहे, म्हणजे बाजार समिती म्हणजेच पिंपळगाव बसवंत उन्हाळी आवक नऊ हजार नऊशे क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर म्हणजे चारशे पन्नास व एकांदा अर्ध वक्कल म्हणजेच अठराशे पंचवीस या भावात विकलेला आहे मित्रांनो आपल्याकडे व सर्वसाधारण आठ तेराशे या भावात विकलेला आहे मित्रांनो आपल्याकडे. बाजार समिती म्हणजेच मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक सहा हजार नऊशे पासष्ट क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर आठशे, सर्वसाधारण एक हजार पन्नास व एकांदा अर्ध वक्कल तेराशे या भावात विकलेला आहे मित्रांनो आपल्याकडे. चला तर पुढले कांद्याचे बाजार भाव जाणून घेऊया. म्हणजेच पुणे लोकल आवक पाच हजार एकशे चौतीस क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर चारशे, सर्वसाधारण नऊशे पन्नास, एकांदा अर्ध वक्कल पंधराशे या भावात विकलेला आहे मित्रांनो आपल्याकडे. चला तर पुढले कांद्याचे बाजार भाव जाणून घेऊया. म्हणजेच बाजार समिती लासलगाव उन्हाळी आवक एक हजार नऊशे वीस क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर पाचशे व सर्वसाधारण अकराशे व एकांदा अर्ध वक्कल पंधराशे चाळीस या भावात विकलेला आहे मित्रांनो आपल्याकडे. चला तर पुढले कांद्याचे बाजार भाव जाणून घेऊया.
बाजार समिती म्हणजे जळगाव लाल आवक तीन हजार सत्तावीस क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर तीनशे पंच्याहत्तर व सर्वसाधारण एकशे पंच्याहत्तर व एकंदर वक्कल अकराशे या भावात विकलेला आहे मित्रांनो आपल्याकडे. धन्यवाद.